Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी 100 बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगाव तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस डॉक्टर प्रताप पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. डॉक्टर प्रताप पाटील यांच्या वाढदिनानिमित्त विविध उपक्रम राबवून जंगी नियोजन करण्यात आलंय. माजी खासदार संजयकाका पाटील, आमदार सुहास बाबर यांच्यासह दिग्गजांनी डॉक्टर प्रताप पाटील यांना वाढदिनी भरभरून शुभेच्छा दिल्यात. त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय पटलावरील सोंगट्या हलवणारे प्रताप पाटील आपल्या वाढदिनी चर्चेत आलेत.
वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
परंतु नानासारखं विरळ व्यक्तिमत्व तुमच्या तालुक्यात आहे, ते जपण्याची आवश्यकता आहे, त्यांच्या सोबत राहण्याची आवश्यकता आहे. नानाचे पराक्रम जिल्ह्यात करू शकतात, मला नाही वाटत ते कोण करतील. जिल्हा मध्यवर्तींनी त्यांनी पराक्रम करून दाखवलेला होता.
त्यामुळं असे पराक्रम वारंवार तुमच्यातून व्हावे. तुमच्या गावाचं नाव उंच करण्यासाठी त्यांनी निश्चितपणानं काम केलेलं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या गटाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर प्रताप पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शिरगाव येथे विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचे जंगी नियोजन करण्यात आले होते. माजी खासदार संजय काका पाटील, आमदार सुहास बाबर, आमदार इद्रिस नायकवडी, माजी आमदार अजितराव घोरपडे, शिवाजीराव नाईक, विलासराव जगताप, राजेंद्र अण्णा देशमुख, साधना शेंडे, संजय कोळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय विभुते, सत्यजित पाटील यांनी प्रताप नाना यांना वाढदिवसानिमित्त भेटून शुभेच्छा दिल्या. तर दुसरीकडे रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिर, वृक्षदिंडी, वृक्षारोपण, कीर्तन, महिलांसाठी विविध कार्यक्रम आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार असे विविध उपक्रम डॉक्टर प्रताप पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडले. दिनांक 30 जुलै रोजी खेळ पैठणीचा व होम मिनिस्टर कार्यक्रम, तर दिनांक 31 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता धनगरी ओव्यांचा कार्यक्रम. तसेच आज 1 ऑगस्ट रोजी महाआरोग्य शिबिरात नेत्र तपासणी, महिला आरोग्य तपासणी, ब्लड शुगर लेवल आणि हिमोग्लोबिन यासारख्या तपासण्या देखील करण्यात आल्या. यावेळी गरजूंना मोफत चष्मे देखील वाटप करण्यात आले. हरिभक्त पारायण सुप्रिया खंडागळे यांचे कीर्तन देखील यावेळी पार पडले. वृक्षदिंडी आणि वृक्षारोपण कार्यक्रमही घेण्यात आले. तसेच गावातील महिलांसाठी तुळजापूर व अक्कलकोट दर्शन सहलीचे आयोजन देखील करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर ग्रामस्वच्छता अभियानही राबवण्यात आले. या कार्यक्रमाचे नेटके नियोजन माजी चेअरमन दीपक पाटील, स्वप्नील पाटील, जयंत पाटील, दिनकर मोरे यांच्यासह कार्यकर्त्यांनी केले आहे. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi टीम, Tasgaon.
परंतु नानांचा वाढदिवस हा आमच्यासाठी थोडासा वेगळा आनंद देणार आहे. शिरगाव सारख्या छोट्या गावामध्ये एखादा माणूस आपल्या कर्तृत्वानं किती मोठा होतो. कर्तबगारी असल्यानंतर कुठलं गाव आहे, कुठला समाज आहे, कुठल्या भागात आपण जन्माला आलोय, हा अडचण राहत नाही. त्याचा एक आदर्श वस्तुपाठ नानांनी आपल्या वागण्यामधून घालून दिला. ते डॉक्टर आहेत. पुण्यासारख्या भागामध्ये त्यांनी वास्तव्य केलं, प्रॅक्टिस केलं. ज्या बिल्डिंगमध्ये भाड्याच्या जागेत प्रॅक्टिस केलं, ती बिल्डिंगच सगळी नानांनी घेतली. अजून कर्तबगारी काय असायला पाहिजे?
आमचे असे नाना एक दिलखुलास व्यक्तिमत्व आहे. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला मोठ्या मनानं त्यांनी सांगितलं, आता मला नाना दादा तब्येतीने मला जमेना, तुम्ही आता जिल्हाध्यक्ष व्हा. आणि माझी शिफारस करायला अजितदादांच्याकडे स्वतःच गेले माझ्या. एवढं मोठं मन असणारा नेता त्या तुमच्या तालुक्यामध्ये आहे, तुमच्या गावामध्ये आहे. या नेतृत्वाच्या पाठीमागं सर्व ताकदीने आपण उभा राहावा. नानांच्या सारखं व्यक्तिमत्व जपण्याची आवश्यकता आहे. शिरगाव सारख्या भागामध्ये तुमचा भाग हा दोन गट सोडून नाही आहे. मला याची कल्पना आहे तासगाव तालुका काय आहे, म्हणजे संबंध अनेक गावामध्ये आहेत.
शेतकरी भीती कंगाल झालेला आहे. शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही आणि महिला कर्जाचं त्याला माफी मिळत नाही. त्याच्या उलट सांगतो तुम्हाला, अदानी आणि तुमचा जिंदाल, अदानी अंबानी जिंदाल या उद्योगपतीचं 9 लाख कोटीचं कर्ज माफ झाले, लक्षात ठेवा. फक्त पवार साहेब असताना, शरद पवार असताना आपल्या देशातल्या शेतकऱ्यांना 78,000 कोटीचं कर्ज माफ झालं. त्याच्यानंतर आतापर्यंत एकही कोटीचं कर्ज माफ झाले नाही. हे आपलं दुर्दैव आहे. आणि त्या उद्योगपतींना मात्र ज्या राष्ट्रीयकृत बँक आहेत त्या बँकेचं 9 लाख कोटी कर्ज माफ केलं आहे. मग आम्हाला द्यायला तुमचं काय नुकसान होते सांगा. म्हणजे ही जी अवस्था आहे सध्या सरकारची, भले आमच्या पक्ष सामील असतील नसतील तो विषय नाही, पक्षापेक्षाही राजकारणामध्ये त्याला पलीकडे जाऊन आपण बघितलं पाहिजे ना. आपल्याला पहिली गोष्ट असं आहे की धर्मवादात कुठलंही राज्य चालवू शकत नाही. आम्ही म्हणलं हिंदू धर्म आहे, मग बाकीच्यांनी कुठं जायचं? अशा ज्या भ्रमकल्पना डोक्यात घालून राज करण्यापेक्षा विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ, हा विषय संतांनी सांगितलेला, पण संतांचा विचार तुम्ही सांगितला पाहिजे ना. हा विचार न सांगता विशिष्ट धर्माचा सांगणं, विशिष्ट आचाराचा सांगणं म्हणजे आपल्या देशामध्ये फोडाफोडीचं राजकारण करण्यासारखं. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचं आपण लांब गेलं पाहिजे. आणि लहान विद्यार्थ्यांनी, आपण शिक्षकांनी सुद्धा, सावित्रीबाई फुले होते म्हणून तुम्ही एवढी मुलं आले तिथे लक्षात ठेवा. जर सावित्रीबाई फुले नसते ना, त्या मुली शाळेत आल्या नसत्या. आणि आज प्रत्येक नंबरमध्ये मुलीचा नंबर जास्त आहे. हे कुणाचे पुण्य आहे? तुमची आमची नाही. त्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये जे समान हक्क दिले त्याच्यामुळं आणि सावित्रीबाई ज्योतिबा फुलेमुळं आज हे तुम्ही शिकताय. शाळेमध्ये सरस्वतीची पूजा होती. वास्तविक आता सरस्वतीने आमचा काय संबंध आहे भेटीचा? सरस्वती ही ब्रह्माची मुलगी आणि त्या ब्रह्मानेच तिच्याशी लग्न पण केलं. हा इतिहास आपले लोक सांगत नाहीत. वस्तुस्थिती अगदी वेगळी आहे. आपण नुसतं गुरफटून जायला पाहिजे अशापैकी सांगतात. सावित्रीबाई फुलेचा असेल, चार्वाकचा असेल, स्वामी पेरियरचा असेल, जे आस्तिक तत्वज्ञान होतं ते कोणीही सांगत नाही. तुम्ही धार्मिक बनलं पाहिजे आणि पूजा अर्चा करून कोणाची झोळी भरली पाहिजे, अशा प्रकारचं राजकारण सध्या देशामध्ये चालू आहे. नानाच्या वाढदिवसाला आता काय ह्याच्यापेक्षा जास्त बोलणं बरोबर नाही. मी एवढंच सांगेन की नानाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज एक चांगला कार्यक्रम त्यांचा लढवया स्वभाव आहे, बँकेत होते, आमची ओळख जुनीच ओळख आहे. एक चांगल्या माणसाच्या वाढदिवसाला यावं की मी त्यांनी इच्छा व्यक्त केली, मी यायच कबूल केलं. त्यांच्याबद्दल या सुरुवातीच्या वक्त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. आणि या चळवळीच्या राजकारणाला जो खरं बोलतोय त्याला मातीत घालायचं काम करतोय, त्याला वर येऊ देते, लक्षात ठेवा. आम्ही सत्य बोलायला गेलो त्याला बाजू सरा म्हणतोय. जो चमचेगिरी करतोय, खांजी करतोय, पुढाऱ्याचं बूट चाटतोय, त्याला पहिला नंबर असतो, लक्षात ठेवा. संजय उद्या तुम्ही लक्षात ठेवा, किती वर्ष राजकारण करताय तुम्ही. अशा लोकांना सांगतो जे फटकळ असते पण सत्य बोलते त्यांना राजकारणामध्ये कुठलीही संधी नाही, हे फक्त लक्षात ठेवा. मी सगळ्या पक्षाचा अनुभव बोलतो तुम्हाला, त्याचं काही सविस्तर बोलत नाही, पण तो विषय एवढाच आहे की एखाद्याचा वाढदिवस करत असताना चांगल्या प्रमाणात रक्तदान शिबिर आहे, लहान मुलाचे ते भाषण आहे आणि एक वेगळ्या प्रकारचं वातावरण या देशामध्ये तयार करण्याची गरज आपल्या सगळ्यांची आहे. आपण आहे म्हणजे आपलं काम संपलं अशातला भाग नाही. वेगवेगळ्या विचाराची माणसं वेगवेगळ्या पक्षामध्ये, पण जो एक बंडखोर प्रवृत्तीचा स्वभाव असते तो काही झाकला जात नाही. असलीचे निखारे म्हणतो ना आपण, ती निखारा करतोय तो राख असली काय दिली की चटका देते ते. तसंच जो पुढाऱ्याचा स्वभाव असते तो असलीच्या निखाऱ्यासारखा पाहिजे, कायम तळपलेला पाहिजे आणि जिथे जिथे अन्याय तिथे तिथे झोपून प्रकर्षाने उभा राहिलं पाहिजे. हीच या नानाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्यासारख्या एका दुष्काळी माणसाची अपेक्षा आहे, ती अपेक्षा त्यांनी पूर्ण करावी. आणि आपण सगळे वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या आहोत, पक्षाचे लोक गुदमरायला लागले ते लक्षात ठेवा. एवढं सोपं राहिले नाही तिथं आता कुणालाही मोकळा श्वास घेता येत नाही, कुणाच्या तरी दबावाखाली सगळं राजकारण चाललेलं आहे. ईडी आहे, सीबीआय आहे, भानगडे आहेत, तुमचं इन्कम टॅक्स आहे, हे सगळ्याच्या दबावाखाली माणसं दबून चालेल याचा पण आपण विचार केला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करता माणसाने कसं वागावं तर आपल्या पद्धतीने आपण वागलं पाहिजे. जे सत्य आहे ते प्रकर्षाने आपण मानणार ते ताकद आपल्याकडे पाहिजे. आणि ते सत्य कटू असते, नेहमी औषध कडू असते पण शरीराला चांगलं असते. तसं समोर स्पष्ट बोलले की ते कटू असते पण ते समोरच्या माणसाला पत्नी पडत आहे आणि ते कडू असते. त्यामुळे आपला स्वभाव आपण बदलला नाही पाहिजे. तुझ्या की गुरु की क्रम म्हणजे तसं आपण आपल्या स्वभावाप्रमाणे जे जनतेचे दुःख आहे त्याला आपण बोललं पाहिजे. आज 66 वर्ष झाले तुम्ही जनतेसाठी भांडलाय, असंच भांडत राहा. जे सत्य आहे ते लोकांसमोर मांडण्याची क्रिया आपण सातत्यानं करावं. तुमच्या 66व्या वाढदिवसाच्या निमित्त मनापासून मी शुभेच्छा देतो. दीर्घायु आरोग्य तुम्हाला लाभावं आणि तुमचं आयुष्य असं समाजासाठी समर्पित व्हावं अशा प्रकारच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
1998 सालापासून या गावानं माझ्यावरती प्रेम केलं. आज 27 वर्ष झाली गावची सोसायटी त्यांनी पूर्णपणे माझ्याकडे.
ग्रामपंचायती माझ्या ताब्यात दिली. मधल्या काळामध्ये ओबीसी, बीसी या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला काय त्याच्यामध्ये जाता आलं नाही, पण जे कोणी सरपंच झाले त्यांनी एका विचारानं, चांगल्या विचारानं आम्ही गावामध्ये काम केलं. बरोबर का अमृतसागर मॅडम? दलित असून त्या सरपंच झाल्या होत्या, पण त्यांना एवढं सहकार्य आम्ही केलं की अतिशय चांगल्या पद्धतीचं गाव कसं पुढे न्यायचं याचा विचार केला. आणि आज मला अभिमानानं सांगू इच्छितो की माझं गाव हे पूर्णपणे माझ्या पाठीशी आहे, त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. माझ्या माता भगिनी, परवा आम्ही साडी पैठणचा कार्यक्रम केला, संपूर्ण महिला गावातल्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्यांना एक व्यासपीठ मिळवून दिलं. 65-70 वर्षाच्या आमच्या माता त्यांनी स्टेजवर एक अर्धा तास ज्या पद्धतीनं त्यांनी काम केलं ते सुद्धा न विसरण्यासारखं झालं. सगळे 2-3 तास आम्ही रमलो होतो, अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. गावामध्ये आता आमच्या महिला भगिनी स्वामी समर्थाचं काम करायला लागलेले आहेत. प्रत्येक गुरुवारी तिथं दत्ताची स्वामी समर्थांची आरती होते, अनेक महिला येतात आणि चाललंय, चांगलं चाललंय सगळं गाव. निर्व्यसनी तर त्याच्या झालेच, त्याच्याही पुढे या गावामध्ये माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं 2004 पासून आजपर्यंत आपण प्रत्येक वाढदिवसाला रक्तदान करतो. आज आता रक्तदानाचा कार्यक्रम चालू आहे, आरोग्य तपासणी चालू आहे. वृद्धांना त्यांची डोळ्याची तपासणी करून त्यांना लागणारे चष्मे हे सुद्धा आपण फ्रीमध्ये देणार आहे. कॅटरॅक्टचं ऑपरेशन असेल ते आम्ही करून देणार आहे. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी यासाठी आमच्या निशिकांत दादांनी अध्यक्षांनी इस्लामपूरला जाहीर केलेलं आहे. एक महिनाभर त्या ठिकाणी ऑपरेशन चालणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नुसतं नावाला नाही, तळागाळातल्या कार्यकर्त्यांना मदत करण्याचं काम आम्ही करतो. आज आमच्या लाडकी बहीण योजनेमधून महाराष्ट्रातल्या तमाम महिलांना, त्यांना त्यांच्या माहेरी कधी पैसे मिळाले नव्हते आणि सासरी मिळत नव्हते, अशा महिलांना महिन्याला 1500 रुपये देण्याची योजना ही फक्त आणि फक्त अजितदादांच्या सारखे कणखर अर्थमंत्री असल्यामुळं, तुम्ही कणखर आहे, तुमच्याकडे बघितलं की आम्हाला भ्या वाटते, पण कामाला आम्ही लय भारी आहे. इकडं शिंदेचा गट जरी प्रबळ असला तरी अजितदादाच्या गटामधून अतिशय चांगल्या पद्धतीची कामं आम्ही करतोय. आणि लढलेल्या शेतकऱ्यांची कामं करणं, आता मध्ये तुम्ही जर म्हणलं की तुम्ही आम्हाला कर्जमाफी दिली पाहिजे, जगताप साहेब जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन होते, मी संचालक होतो. प्रश्न असा आहे, तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर सुधारण्यासाठी मदत करा.
की मी एखादा प्रोजेक्ट चालू करतो, त्या प्रोजेक्टला मला कमी व्याजाचे पैसे उपलब्ध करून द्या, मला हप्ते पाडून द्या आणि मग अशा काहीतरी योजना असल्या पाहिजेत. पण मी तर या मतात आहे वैयक्तिक, कर्ज काढायचं आणि पुन्हा म्हणायचं द्या माफी. आमच्याकडं काही लोक असे आहेत साहेब, कर्ज काढलं कर्ज माफीपर्यंत आपल्या संस्थेत येतच नाही आणि कर्ज माफी मिळाली बाजार पहिला तो फटाके मारला होतो का? आता कसं वाटतं म्हणजे आम्हाला तर होय बाबा म्हणतो, काय करणार काय? मी एक वेळ असंच सगळ्या भावांना, भावकीतल्या लोकांना, गावाच्या दुसऱ्या लोकांना गोळा केलं होतं आणि संस्था जर डुबली आपली गावातली, एकमेव विकासाचं चाललं तर आपल्याला काय करता येणार नाही. म्हणून मी लोकांना पैसे भरायला होतो आणि बरोबर एक महिन्यानं पवार साहेबांनी निर्णय घेतला, शेतकऱ्यांची कर्ज माफी.
Geo Marathi, ते धडक ते धडक.